आषाढी एकादशी निमित्त बुधवारी लाखो भाविक आणि वारकऱ्यांनी श्री क्षेत्र पैठण येथील शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. दिवसभरात जवळपास 2 लाखाहून अधिक भाविकांनी नाथ समाधीचं दर्शन घेतल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने भल्या पहाटेपासून वारकरी आणि भाविक विठुनामाचा जयघोष करत आणि टाळ मृदुंगाच्या गजरात महामंडळाच्या बस तसेच मिळेल त्या खासगी वाहनाने शहरामध्ये दाखल झाले होते. सकाळी भाविकांचा आणि वारकऱ्यांचा वेग काहीसा कमी होता, मात्र दुपारनंतर मोठ्या संख्येने भाविक आणि वारकरी पैठण नगरीमध्ये दाखल झाले होते. दुपारनंतर पैठण शहराचे सर्व मुख्य रस्ते भाविक आणि वारकऱ्यांच्या गर्दीने फुलून गेले होते. यात्रा मैदानावर संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. नाथ मंदिराबाहेर नाथ समाधीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मंदिराबाहेर रांगा लावल्या होत्या. ज्या भाविकांना आषाढी एकादशीला पंढरपूरला जाता आले नाही, असे भाविक श्री क्षेत्र पैठण येथील संत एकनाथांच्या समाधीचे दर्शन घेतात. संत एकनाथ महाराज समाधी मंदिराच्या पाठीमागील गोदावरी नदीमध्ये स्नान केल्यावर भाविक आणि वारकरी नाथ समाधीचे दर्शन घेतात. दरम्यान भाविक आणि वारकऱ्यांना दर्शनासाठी गैरसोय होऊ नये याकरिता नाथ मंदिर संस्थानच्या वतीनं योग्य नियोजन केल्याचं दिसून आलं. पैठण पोलीस ठाण्याच्या वतीनं नाथ मंदिर, यात्रा मैदान आणि परिसरामध्ये चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी ग्रामीण वाहतूक पोलिसांनी योग्य नियोजन केल्याने वाहतूक कोंडी झाली नाही. Gautam Mankar, MCN news, Paithan.